बोला बोला.
काका, निद्रेमध्ये जाणीव आणि नेणीव दोन्ही नसतात का? का फक्त जाणीव असते आणि नेणीव नसते?
नाही, त्या त्या ठिकाणी जाणीवही नाही, नेणीवही नाही आहे.
अच्छा.
कारण काय, जाणीव कशाला म्हणतो आपण? जाणीव जी आहे ती जागृत अवस्थेमध्ये जी संवेदना असते त्याला आपण जाणीव म्हणतो.
हो.
आणि नेणीव नेणीव कशाला म्हणतो आपण?
हो.
की काहीही ज्ञान नाहीये.
कळत नाही काहीच.
हा, म्हणजे म्हणजे गाढ निद्रेमध्ये नेणीव आहे आणि जागृत अवस्थेमध्ये जाणीव आहे, बरोबर.
हम्म. हो.
पण स्वप्न दोन, स्वप्न जे आहे ना, स्वप्न हे दोन्हीच्या मध्ये आहे.
आणि हा सुश हा.
म्हणजे अनुभव जरी, अनुभोक्ता जरी असला आणि अनुभव जरी येत असला तरी त्याला खऱ्या अर्थाने जाणीवेच्या क्षेत्रात तो नाही, कारण तो जागृत नाहीये.
हा हा. जागृत नाहीये, हा, म्हणून.
आणि आणि तो निद्रेमध्ये नाही. याचं कारण काय की त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारचा अनुभव येतो, हा, म्हणून तो नेणीव पण नाहीये.
अनुभव येत असतो.
तर जाणीव आणि नेणीव दोन्ही नाहीये.
हम्म.
आणि म्हणून तो त्या त्यांनी काय वर्णन केले की तो कुठे झोपलेला असतो त्यावेळेस, तर तो त्याची निद्रा जी आहे ते आकाशामध्ये, हृदया हृदयाच्या आकाशात तो निद्रित असतो, ज्या ठिकाणी परमात्मा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या परमात्म्याला तो जो परमात्मा आहे ना, त्या परमात्म्याशी तो एकरूप होतो.
हम्म. हो.
त्यावेळेस सर्व इंद्रिय मन जे आहे ना हे त्याच्यामध्ये गेलेले असतात, पूर्ण विलीन झालेले असतात.
ती विलय पावलेली असतात तेव्हा.
हा, अशा प्रकारचं. हा, त्यामुळे त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही आत्मस्थितीमध्ये जाता तेव्हा स्वप्न कसं पडतं ते सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
त्या कारण आत्मस्थितीमध्ये स्वप्न पडायचं कारण नाही, कारण जीवभाव नाही आहे. तर आत्मस्थितीमध्ये तो साक्षीत्व भावामध्ये असतो. आणि जेव्हा तो साक्षीत्व भावात असतो ना, तर त्यावेळेस त्याला फक्त ते स्वप्न हे खोटं हे लक्षात येतं.
हम्म. हम्म.
स्वप्न पाहत असताना सुद्धा हे जे दिसणारं स्वप्न हे खोटं आहे हे ज्यावेळेस कळतं, असं तुम्हाला ज्यावेळेस कळेल समजा की आता स्वप्न सुरू झालेलं आहे पण हे सगळं खोटं आहे बरं का, हे काही खरं नाही आहे, असं ज्यावेळेस तुम्हाला कळेल तेव्हा ती खूण गाठे की तुम्ही आत्मस्थितीमध्ये आहात.
हम्म. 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 हम्म.
हा, असं असं आहे तो साक्षीत्व भाव.
तो साक्षीत्व भाव का? अच्छा.
हा, आशीर्वाद.
नमस्कार काका.
नमस्कार काका.
हो, आशीर्वाद आहे.
माझ्या नातवाचा बारावीचा रिझल्ट लागला आणि त्याला गणितात शंभर पैकी शंभर मार्क मिळाले.
हा, काय सांगताय मग आता ते आजोबाचे काही लक्षणं आले ना त्याच्यात मग.
<laughs>
भरपूर भरपूर.
<laughs> मग अगदी अगदी प्रश्नच नाही.
नमस्कार काका.
फार छान, खूप आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची वार्ता आहे, अगदी खूप छान.
तो त्या बिट्स मध्ये घेतोय ऍडमिशन, बिट्स पिलानी.
नाही नाही, हो, बिट्स पिलानी अगदी घ्या, निश्चित घ्या. हा, त्याचे काही तीन चार सेंटर्स आहेत मला वाटतं, हैदराबाद आहे.
हो.
हा, तर हा तर मिळेल त्याला, मिळेल, नक्कीच मिळेल, माझा आशीर्वाद आहे.
हो.
हा, छान.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बोला. हा, आता बोला, अजून कोण आहे बोला.
नमस्कार काका.
नमस्कार. हा बोला, काळे काका बोला.
हा, हे ते जे याचं ऑडिओ एडिटिंग जे शिकतोय त्याचं एक दोन अ, prabodhan क्लीन करण्यामध्ये यश मिळालंय बऱ्यापैकी.
हा. बरं बरं बरं.
तर ते आता त्याच्यावरनं म्हणजे इतपत हे क्लीन झालेलं आहे की डिस्टर्बन्स पन्नास टक्क्यापेक्षा कमी आलेला आहे आणि स्वामींचा आवाज क्लिअरली ऐकायला येतोय.
हा. हो हो. खूप महत्वाचा महत्वाचा
तर ते त्याच्यावरनं मी आता टायपिंग सुरू केलेलं आहे ते.
अति महत्वाचं आहे, अत्य- अत्यंत महत्वाचं आहे.
येस.
आणि बरं ह्याच्यामध्ये
ते हे नामसाधना योग, नामसाधना योग म्हणून जे सदतीस प्रबोधनांचा जो सेट आहे त्यातले prabodhan आता करायला घ्यायचे म्हणजे ते एक prabodhan त्यातलं झालं.
हा हा. छान छान. नाही, उत्तम आहे अगदी. बरं, त्याच्यामध्ये ए आयचं ऍप्लिकेशन आहे का?
नाही, ए आय ए आयचं ऍप्लिकेशन मला तिथे परवा क्लासला गेलो होतो त्यावेळेला समजला की म्युझिक जर एक्स्ट्रा जर हे असेल, आवाज जर जास्ती झालेला असेल, तो स्वा स्वामी वाणीवरच्या बऱ्याच प्रबोधनामध्ये तसं होतं की बॅकग्राऊंड म्युझिकचा आवाज जास्ती होतो, म्हणजे कारण वेस्टर्न म्युझिक असल्या कारणाने ते मध्येच व्हॉल्यूम वाढतो, मध्येच कमी होतो वगैरे, अशातलं हे जे आहे त्याचं कॅरेक्टरिस्टिक, तर त्यावेळेला that overrides the voice, ते व्हॉइसला ओव्हरराईड करतं.
हा. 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 हा हा. हा. हा हा.
तर ए आय मध्ये सॉफ्टवेअर आहे, ए आयचं सॉफ्टवेअर आहे की त्या ह्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक आणि व्हॉइस दोन्ही सेपरेट फाईल्स करता येतात.
हा हा हा. अच्छा. तो आणि कं
तर ते मला ट्राय करायचं आहे, तर ते पुढच्या आठवड्यामध्ये ते क्लासला जाईन त्यावेळेला ते ट्राय करीन.
हो हो हो.
बॅकग्राऊंड म्युझिक बाजूला काढलं कम्प्लीट, आणि दुसरं ट्राय करायचं आहे की बॅकग्राऊंड म्युझिक सारखा डिस्टर्बन्स बाजूला काढता येतोय का ए आयनी,
बरोबर.
ते पण ट्राय करून बघायचंय.
काका
होईल होईल होईल, नक्की.
त्याच्यामध्ये व्हॉइस सेपरेट होतो.
हो, नाही, ए आय मध्ये प- पुष्कळ आहेत डेव्हलपमेंट तर त्याचे.
हा,
काका, मी मी तीन चार महिन्याआधी प्रयत्न केला होता.
हा, बोला.
तर आपल्या लॅपटॉपवरती जे डॉक्युमेंट असतात, गुगल डॉक्युमेंट किंवा वर्ड डॉक्युमेंट, त्याच्यात ऑडिओ टू टेक्स्ट फीचर असतं.
हा. हो.
म्हणजे आपण बोला तर ते तसंच तसं त्याचं याच्यावर ते हिंदी Hindi हो.
Simultaneously simultaneously text text matter type होतं त्यात सायमल्टेनियसली.
हो, ते आपोआप होऊन जातं. पण त्याच्यात काय की स्वामींच्या आवाजात इतकं हे आहे की ते अ, त्यांचं सॉफ्टवेअर रेकग्नाइज नाही करत आहे.
हा, ते नाही, त्याला नाही करत रेकग्नाइज.
हो, तर ते म्हणजे काळे काकांना मला हे सांगायचं की मी हा प्रयत्न केला होता मागच्या वर्षी.
बरोबर. हा.
पण त्याचं म्युझिक म्युझिक तर आपण सेपरेट करू शकतो, ते वे- वेगळी फ्रिक्वेन्सी ते येऊन जाईल. पण त्याच्यात स्वामींच्या आवाजात बेस इतकं जास्त आहे की ते सॉफ्टवेअर डिटेक्ट नाही करत आणि त्याला ट्रान्सलेट नाही करत, म्हणजे त्यांना शब्द नाही क- वेगळे वेगळे करता येते.
पण ऑडिओला हा हो. अच्छा.
आणि स्वामी मध्ये मध्ये पॉज खूप घेतात ना.
हो हो, पॉज येतात आणि त्यांची फ्रिक्वेन्सी जी आहे ना त्यांच्या सॉफ्टवेअरला मॅच होत नाही ते.
हो, तर ते ते फक्त मला एवढं सांगायचं होतं या टॉपिकवरती, आणखीन काही.
हा. हा हा हा, तेच. कारण मग ते
तेच ते त्याच्या त्याच्याच वरती तो आवाजाला क्लॅरिटी कशी येईल याच्यावरती आता अं, हे अभ्यास करणं चाललंय आता, की ते एडिट करून त्याला आवाजाला क्लॅरिटी कशी देता येईल त्याच्यामध्ये अं, हे केलं.
चालेल चालेल. हो हो.
नाही ठीक आहे. म्हणजे आता आत्ता मी आत्ता माझ्याकडे ए आयचे काही इंजिनियर येऊन गेले आणि माझी चर्चा झाली तेव्हा मी असं म्हटलं की बा महाराजांचा हिंदीचा आवाज लोकांना साधारण लवकर कळत नाही, लक्षात येत नाही काय.
हा.
तर मग मग त्याच्यावर त्यांनी एक उपाय सांगितला की हे जे काही हिंदी टेक्स्ट तुम्ही जे प्रि हे केलेले टाईप केलेले मॅटर जे आहे ना, तर ते टाईप केलेल्या मॅटरला तो साधारण हिंदीमध्ये रीडर जर ठेवला, म्हणजे नॉर्मल रीडर जो असेल तर तो तर तो हिंदीमध्ये वाचन करेल आणि त्याचं जे हिंदी आहे ना ते लोकांना कळेल.
हो. हम्म. हो. हम्म.
<laughs> असा एक त्याने सांगितला उपाय की म्हणजे महाराजांच्या आवाजात ऐकायचा अट्टहास ठेवू नका, त्यात आशय काय आहे हे ऐका तुम्ही. तर त्याच्यामध्ये तो जो नॉर्मल जो हिंदी रीडर आहे तो जर त्यांनी तिथे लावला आणि त्याचं जे हिंदी रीडिंग झालं तर ते तुम्हाला आशय समजण्याकरता उपयुक्त आहे.
हम्म.
आणि त्याच्याशिवाय त्याचं मराठी भाषांतर करून मराठी रीडर त्याला मिळतो. समजलं ना? म्हणजे ते जे हिंदी हिंदी टेक्स्ट आहे ना त्याचं मराठी भाषांतर आणि मराठी रीडिंग येऊन मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला आपल्या
हा, हम्म. हा.
काका, ते हिंदी ते मराठी तर होऊन जाईल, त्याच्यात काही त्रास नाही आहे.
महाराष्ट्र हां
मुख्य म्हणजे काय की त्याच्यात ए आयचं जे ऍप्लिकेशन तसं होईल की जसे स्वामींचं एक प्रवचन आहे, त्याला आपण आपल्या हाताने लिहून काढलं आणि आणि त्याला त्या ए आयचं सॉफ्टवेअर सांगितलं की हे वाक्य आहे समजा, आणि त्या वाक्याला स्वामींचं जे ऑडिओ आहे त्याच्याशी असोसिएट त्याला ट्रेनिंग करावे लागेल.
हां हां हां
असं करलं तर मग त्या ए आयच्या सॉफ्टवेअरला कळेल की अच्छा, स्वामी जेव्हा हे उच्चार करतात म्हणजे हा शब्द आहे.
हां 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 असं ते बरंच मोठं काम आहे, पण ते
मग ते तसं ते मोठं काम आहे थोडंसं.
मोठं काम त्याला स्वतंत्र घ्यावं लागेल.
हे
हां चला चालेल.
म्हणजे त्याचा एक ऍप्लिकेशन असा होता की जेव्हा लाईव्ह
नाही त्या त्याच्यावर पुष्कळ आपल्याला वर्क करण्यासारखं आहे थोडक्यात म्हणजे की आणि आपण जर इंग्लिशमध्ये त्याला प्रॉपरली ट्रान्सलेट करून त्याचं जर इंग्लिश जगासमोर आणलं काय, तर आपलं महाराजांचा
नाही ते- ते-
नाही काका, एका भाषेत झाला की मग ते बाकीचे तर ऑटोमॅटिक आहे ते.
हा ए- एकदा तुम्ही केलं क्लॅरिटीने की मग
ते आहे.
नाही, कारण तो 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 ट्राय ती ट्रायल केली होती ए आयच्या थ्रू की अं, याचा मनुष्य जीवनाचे ध्येय म्हणून जो व्हिडिओ आहे त्यातला स्क्रिप्टचा पहिला जो पोर्शन होता, व्हिडिओच्या स्क्रिप्टचा पहिला पोर्शन जो होता तो आधी ट्रान्सलेट केला गुगल ट्रान्सलेटनी आणि नंतर त्याच्यावरनं त्याच्यावरनं व्हिडिओ तयार केला ए आय कडनं, ए आयच्या द्वारे व्हिडिओ तयार केला एक मिनिटाचा आणि that is quite effective.
त्याला हा हा हा
म्हणजे अमेरिकन स्टाईल बोलणं आहे त्याच्यामध्ये, बोलणं अमेरिकन स्टाईल आहे, परंतु तिथे त्याच्यामध्ये तुम्ही आवाजाची स्टाईल बदलू शकता, नॅरेशनची स्टाईल बदलू शकता.
हा हा ते तर बरोबर आहे ना, अगदी खरं आहे.
ते तर ते ए आयनी ते व्हिडिओ सुद्धा झाला तयार. म्हणजे that was my first association with A I.
हो.
नाही, चांगलं आहे ना ते ऍप्लिकेशन चांगलं आहे.
नाही, म्हणजे आपल्याला जे इंग्लिशमध्ये कन्व्हर्ट करायचे आहेत व्हिडिओज, तर ते त्याच्याकरता म्हणून त्याचा आधार घेता येईल.
चालेल चालेल चालेल. हो हो.
ते भले ट्रान्सलेशन जरी मिळालं तरी ते ट्रान्सलेशन एकदा चेक केलं.
नाही, पुष्कळ ऑप्शन पुष्कळ आहेत.
ट्रान्स
ऑप्शन पुष्कळ आहेत आणि डेव्हलपमेंट पुष्कळ करता येण्यासारखं आहे. अच्छा.
येस येस नाही तर ते स्वप्नीलला तो तो स्वप्नीलकडे तो एक एक्सरसाइज दिलेला आहे की ते जे मनुष्य जीवनाचे ध्येय आहे, तो जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं इंग्लिश रूपांतर करून तेच हे करायचं म्हणून तयार करायचं.
आपण नाही. चालेल, हा करूया आपण. हो. बरं बरं. काही प्रॉडक्ट तयार झाले तसे तुम्हाला पाठवा मग. हां, चालेल.
हा, तर तेच ते ते त्याच्याच मागे आहे.
चालेल चालेल. हां, ठीक आहे.
आणि आत्ता आत्ता सध्या एक व्हिडिओ तयार के कर म्हणजे करण्याच्या मागे आहे, एक दोन दिवसात तयार होईल.
ठीक आहे.
कशा करता तर तरुण जनरेशनला ह्या बाजूला अट्रॅक्ट करण्याकरता म्हणून.
हो.
म्हणजे त्याच्यामध्ये काय तरुण मंडळींचं म्हणणं काय असतं की यापासून आम्ही याच्याकरता वेळ कशा करता घालवावा,
नाही, ठीक आहे ना. आता आपण विस्ताराने नंतर आपण ह्याच्यावर विस्ताराने नंतर बोलूया आपण काळे साहेब.
हा अभ्यास करायला वेळ त्याच्यापासून मिळणार काय आम्हाला.
बाकी बाकी लोकांनी बोलायचं.
येस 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 नक्की.
हा, बाकीच्यांनी बोलायचं. हा, ठीक आहे, चालेल. बोला अभिजित, बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth, बोला.
हो, तिकडे येतोय काका?
हा, काय म्हणता?
सतरा ते एकोणीस, सतरापासून येतो म्हटलं तिकडे.
हा हा, जरूर या. अगदी म्हणजे आवश्यक आहे तुमचं व्हिजिट, फार आवश्यक आहे.
हो हो.
या जरूर.
हो हो. येस.
सतराला या, मी वाट पाहतो. हां.
हो काका.
आणि किती दिवसाचा वेळ काढणार आहात? दोन तीन दिवस?
दोन तीन दिवस तरी काढतो.
हा, ठीक आहे. बस दोन तीन दिवस काढले तरी बरंच काही होऊ शकतं.
त्या काळात अकरा ते दोन अवेलेबल असाल ना तुम्ही? कुठली भेट कोणाला करायची असेल तर त्या काळामध्ये अकरा ते दोन मध्ये अवेलेबल असाल ना तुम्ही सकाळी?
हा, काय काय? हो हो, आहे ना, आहे ना. मी तुम्ही येणार म्हटलं तुम्ही अवेलेबल नक्की राहणार. वार कोणते आहेत त्या दिवशी?
बरं बरं.
वार कोणते आहेत? सतरा ना?
अं, शुक्रवार, शनिवार, रविवार येत- अं, एक मिनिट हा. सतरा शनिवार येतोय, शनिवार, रविवार, सोमवार.
हा, रविवारी सुद्धा मी आता प- प्रवचन असतं सकाळी, त्याच्यानंतर मी उपलब्ध आहे.
हां,
मग एक दोन तास उपलब्ध आहे नंतर.
दोन तास आहे. चालेल.
हा, आणि श- आणि शनिवारी सुद्धा बाराच्या नंतर उपलब्ध आहे. बा अकरा ते बारा आमचं झूम मीटिंग असते, बाराच्या नंतर उपलब्ध.
चालेल. हो हो.
हा, चालेल.
चालेल काका. येतो.
या जरूर या.
Shri Swami Samarth. हो.
आणि हा, स्वामी समर्थ. बोला, पुढे बोला. या.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. हा, आशीर्वाद आहे, बोला.
दादा, एक विचारायचं होतं, म्हणजे आपण अ, अ, रोजच्या कामात जे नामस्मरण करतो, म्हणजे अ, म्हणजे त्या स्थितीत जायचं, म्हणजे अखंड नामस्मरण करायचं आहे मला.
हा. हा हा.
आणि दुसरं म्हणजे मी संकल्प करते की मला पाच माळा, अकरा माळा करायचे आहेत अ, याचे या दोघी दोनात म्हणजे फरक काय आहे म्हणजे याच्यात?
हा. हा. नाही नाही, फरक असा आहे की माळा जेव्हा घेऊन बसतो ना आपण, तेव्हा आपण बाकीचा व्यव- व्यवहार काही करत नाही, बाकी आपण कुठलंही काम करत नाही.
हा.
तेव्हा फक्त आपण माळा म्हणजे महाराजांच्या नावावरच फक्त आपण एकाग्रता करतो.
बरोबर.
काय, आणि इतर वेळी आपण जेव्हा प्रपंचातले कामं करत करत नाम घेतो तेव्हा नामाचा उत्तम परिणाम प्रपंचावर होईल आणि प्रपंचाचे कुठल्याही प्रकारची आसक्ती नामामध्ये येणार नाही. हा महत्त्वाचा फरक आहे.
त्यामुळे अखंड नाम घेणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, सगळ्यात म्हणजे त्याचं परिणामकारक आहे त्याला म्हणतात.
हा हा.
हां, छान, चला, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे.
हो, ठीक आहे.
स्वामी कृपा.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी. बोला बोला. हां, Shri
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Swami Samarth. कसे आहात तुम्ही?
हा, बरं.
आताच हो, म्हणजे हो ना, तुम्ही आताच अमेरिकेत असं वाटायला लागलं मला सध्या.
तयारी चालू आहे आमची तीस तारखेला. नाही नाही.
नाही, अगोदर शिफ्ट होतोय इथे.
<laughs> बरोबर. <laughs> ठीक आहे. केव्हा शिफ्ट केव्हा होणार आहात?
तीस
तीस तारखेला.
तीस तारखेला. ठीक आहे, ठीक.
तीस हा.
म्हणजे फर्निचरचं वर काम झालंय का?
चालू आहे.
अ, चालू आहे.
चालू आहे, चालू.
ते पंचवीस पर्यंत होऊन जाईल. नंतर मग आम्ही इकडनं तीस वाला शिफ्ट होऊ तिकडे.
चालेल चालेल. बरं बरं. म्हणजे मग जूनच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात जाऊ शकता तुम्ही.
नाही नाही, अजून जो सूनबाई येणार आहे विधानला घेऊन, मुलाला घेऊन, अं, त्याला ट्रीटमेंट करायची इथे महिनाभर.
बरं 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 बरं. मग पुढे, त्याच्या पुढे
मग आम्ही सोबत जाऊ.
आम्ही जुलैमध्ये जाणार, सेकंड वीक.
मग एकत्र एकत्रच जाणार.
हो हो.
चला, छान, उत्तम. चला, खूप आशीर्वाद आहे. चांगलं सगळं कार्य सगळं उत्तम होत. हा, स्वामी कृपा. हा
पौर्णिमा करा, गुरुपौर्णिमा.
हा, बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला धनंजय, काय म्हणता, कसे आहात?
आणि आलो परत पुन्हा मुंबई, आपला दिल्लीला.
हा,
परत दोन महिन्यासाठी दिल्लीला आहे इथे. तर तुमचं
अच्छा, बरं आहे. चला, चांगला अनुभव, अनुभव चांगला येतोय. हा, ते गु- गु- गुरगा गुरगावलाच आहात?
हो हो आता डीलर डीलरशिपकडे जाऊनच बसायचं.
गुरगावलाच आहात का?
हा, दि- दिल्ली, गुडगाव, हरियाणा, हरियाणा आणि दिल्ली या द- दोन राज्यांमध्ये हे होणार आहे.
चांगलं, छान.
तर पुढच्या तीस जून पर्यंत आहे इथे.
बरं बरं, <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे.
तर हा. <laughs>
चला ठीक आहे, आशीर्वाद आहे खूप.
Yes.
हा, चला, आशीर्वाद.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri.
हा बोला, चला पुढे घ्या, बोला.
नमस्कार काका, नागापूरकर बोलते.
हा बोला बोला. काय म्हणता, कुठे आहे कन्या, कुठे आहे कन्या?
हा. बस.
कन्या कुठे आहे?
कन्या गेली तीस तारखेला.
काय सांगताय तुम्ही? माझी भेट घालून देणार होतं, काय झालं?
अ, ते ती थोडी त्या जॉबच्या ह्याच्यात होती म्हणून मग अ, म्हणलं झूमवर बोलताल का तुम्ही एखाद्या दिवशी?
हो बोला ना, बोला, नक्कीच बोला.
मग झूमवर बोलू. ती अ, ते जायच्या
तिला मिळाला का जॉब? जॉब मिळाला का? जॉब मिळाला?
जॉबच्या टेन्शन मध्ये सध्या ती, त्यामुळे ती देवा नको म्हणू लागली.
टेन्शन कशाला?
देवाचं खूप देवाचं करून घेतलं तिच्याकडून. शेवटी म्हणली आता आई तू देवाचं काही सांगू नको म्हणली.
बरं
मग अ, थोडस मग टाळावं लागलं.
बरं बरं. पण मला तुम्ही सांगितलं नाही इतक्या लवकर जाणार आहे म्हणून, मला काही कल्पना नाही.
हा. हो ना, ते अ, साखरपुडा झाल्यानंतर थोडी धावपळ झाली.
आणि मी वि- मी विचारच करत होतो, मी मी विचारच करत एकदा भेट घ्यावी तिची म्हणून, असं माझ्या डोक्यात.
हो ना, तर ते
हा बरोबर.
झूम वर बोलत असले तर मग मी काकूशी बोलून वेळ ठरवून घेऊ का?
चालेल, हा चालेल चालेल, तसं ठरवा.
हा चालेल, माफ करा, ते तिची मनस्थिती नसल्यामुळे मला नाही आग्रह करता आला.
ठरवा. नाही काय हरकत नाही, नाही काही हरकत काय हरकत.
हम्म.
गुरुजी कसे आहेत?
हम्म.
गुरुजी बरे आहेत का?
एकदम आनंदात आहे आम्ही सगळेजण छान.
आनंद. छान छान.
साखरपुड्याच्या दिवशी तुमचं अव्यक्त अस्तित्व जाणवत होतं, म्हणजे न तुम्ही प्रत्यक्ष नव्हते तरी आशीर्वाद रूपाने काका आहेत.
हा. <laughs>
मी तसं काकूला मेसेज टाकला होता, जाणवलं.
हो हो, अगदी अगदी. नाही, आहेच आहे, प्रश्नच नाही. अगदी खरं आहे ते.
हम्म.
हा, चला, खूप खूप छान, खूप छान झालं, खूप आनंद आहे.
खूप छान अनुभव आला, सगळं व्यवस्थित झालं. हम्म? हो.
बस महाराजांची कृपा.
हो.
कल्याण, सदा कल्याण.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा बोला, अजून कोण बोलतंय बोला. चल ठीक. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त Shri Swami Samarth Maharaj की की जय.
Shri Swami Samarth महाराज की जय.